राजकारण्यांचा नावडता अधिकारी चळाचळा कापतात त्या तुकाराम मुंढेंकडे सरकार बीडचा चार्ज देणार? अंजली दमानिया यांच्या मागणीने चर्चांना उधाण. जालना, बीड आणि परभणीत अलीकडच्या काळात घडलेल्या घटना पाहता या पट्ट्यातील गुन्हेगारीला आवर घालण्यासाठी सनदी अधिकारी तुकाराम मुंढे यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेली आहे. तुकाराम मुंढे यांना मराठवाड्यात डिव्हिजनल कमिशनर म्हणून नियुक्त करावे. तुकाराम मुंढे हे एक सक्षम अधिकारी आहेत असंही दमानिया यांनी म्हटलंय. आणि त्या मंगळवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या आणि यावेळी अंजली दमानिया यांनी एक महत्त्वाची मागणी केली. तुकाराम मुंढे यांच्यासारख्या सक्षम अधिकाऱ्याची मराठवाड्यात डिव्हिजनल कमिशनर म्हणून नियुक्ती होणे गरजेचे आहे. गेल्या काही दिवसांमध्ये जालना, बीड आणि परभणीसह मराठवाड्यामध्ये गुन्हेगारी प्रकरणं बाहेर येत आहेत. त्यामुळे आता बीडमध्ये मुंढे विरोधात मुंढे व्हावे. जालना, बीड आणि परभणीतील घटना पाहता मराठवाड्याला खमका अधिकारी देण्याची गरज आहे. हा अधिकारी कोणाचाही न ऐकणारा, कोणालाही न जुमानणारा असायला हवा. त्यामुळे आता बीडसह मराठवाड्यात मुंढे विरुद्ध मुंढे करण्याची वेळ आलेली आहे असं अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे राज्य सरकारने तुकाराम मुंढे यांना बीडमध्ये अधिकारी म्हणून पाठवलं पाहिजे असं दमानिया यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.